नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, बाळूमामाचे कीर्तन चालू केलेले आहे आपण, भाग दोन कंप्लीट झाले आहेत, आता तिसरा आपण बघणार आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. विठ्ठल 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 विठ्ठल, श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कीर्तनरूपे घेतलेला मंगळ वारकरी संप्रदायाचे विराजमान असणारे स जगद्गुरू तुकोबाराया यांच्या यांच्या घेतलेले चांगल्या पद्धतीचे विचार आचार मित्रांनो, दीनदलिच्या दीनदलिताच्या उद्धारासाठी संत जन्माला येत असतात. तसेच संत प्रत्येक समाजामध्ये जन्माला येतो म्हणजे तो संत फक्त त्या समाजापुरता असतो असं नाही मित्रांनो. असा एकही संत नाही की ज्यांनी आपल्या समाजाचा स्वाभिमान व्यक्त केलेला नाही आणि असा एकही संत नाही की ज्याने संपूर्ण जगासाठी कार्य केलेले नाही. तसेच मित्रांनो, संत हा तेवढ्यापुरताच मर्यादित नसतो, नाहीतर महाराजांना बोलता आलं नसतं मित्रांनो. अवघाची तालुका सुखाचा करीन आणि उपवासी मारीन भवतालचे असं बोलता आलं असतं महाराजांना, पण ना हो बोलले मित्रांनो. म्हणून महाराज बोलतात, अवघाची तालुका नाही, अवघाची जिल्हा नाही, तर अवघाचा संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तेनी लोक. माणसांच्या जीवनामध्ये मित्रांनो, माणसांच्या जीवनामध्ये सुख देण्याचे, आनंद देण्याचे काम संत महात्मा करत असतात. मित्रांनो, लक्षात आला असेल तुमच्या, काय लक्षात आलं असेल, माणसांच्या जीवनामध्ये सुख देण्याचे, आनंद देण्याचे काम फक्त संत महात्मेच करू शकत असतात. लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, संत होते म्हणून देवाची निर्मिती म्हणजेच देवाची ओळख आपल्याला झाली, अन्यथा देव आपल्याला माहीत पडला नसता मित्रांनो. लक्षात घ्या मित्रांनो, कधी कधी आपण परमार्थ करतो तरी आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख भोगावे लागतात. माणसांच्या जीवनामध्ये त्यांच्या वाट्याला येणारे जे भोग असतात, सुखदुःख असतात, ते त्यांच्या प्रारब्धामध्येच लिहिलेले असतात. त्याचं ते प्रारब्ध कर्म असते मित्रांनो. हे प्रारब्ध जर तुम्हाला बदलायचं हे प्रारब्ध जर तुम्हाला बदलायचं असेल तर तेवढीसुद्धा ताकद आपल्या संत बाळूमामामध्ये आहे मित्रांनो, संत बाळूमामामध्ये आहे. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आणि संतांमध्ये सुद्धा आहे, प्रारब्धासुद्धा ते बदलू शकतात मित्रांनो. म्हणून एकदा मित्रांनो, एक किस्सा तुम्हाला माहीत आहे का? ठीक आहे, तो ध्यान देऊन ऐका सगळ्यांनी. म्हणून एकदा म्हणून एकदा गुणाप्पा शिंगाडे नावाचे मामांचे भक्त होऊन गेले आणि त्यांनी त्याच्या मुलाचे नाव बाळू असं ठेवलं होतं. म्हणजे गुणाप्पा शिंगाडे नावाचे भक्त बाळूमामाचे होते. त्यांनी त्यांच्या मुलाचे नाव बाळू असे ठेवलं होतं. मामांचे गुणाप्पा खूप मोठे भक्त होते आणि मित्रांनो, एके दिवशी मामांच्या तळावरती गेले. गुणाप्पा हे मामाचे भक्त मामांच्या तळावरती गेले. त्या ठिकाणी मामांच्या जवळ ते राहिले मुक्कामी. मुक्कामी ते एक रात्र त्यांच्या जवळ राहिले. दुसऱ्या दिवशी श्रीचा प्रसाद वगैरे घेतला. तसंच त्या ठिकाणी सर्व मामांचे भक्त, सर्व समुदाय जमा झालेला होता. मित्रांनो, सगळे मामांचे भक्त आले होते. सगळे गप्पा गोष्टी मारून सगळे बसलेले होते, जमा झालेले होते. आणि त्या भक्त मंडळीमध्ये एक बापू शिंगाडे नावाचे भक्त होते. त्यावेळेस मामा बापूंना बोलतात, बापू, मी या गुन्याप्पा शिंगाड्याच्या मुलाला दृष्टी देऊ का? दृष्टी देऊ का? मित्रांनो बघा, गुणाप्पा शिंगाड्याचा मुलगा होता ना, त्याला दृष्टीच नव्हती. तो जन्मताच तो जन्मताच आंधळा होता. आणि म्हणून मामाने विचारले बापूंना, मी या बाळाला दृष्टी देऊ का? बापूंनी सांग सांगितले, मामा द्या ना, द्या. असं बोलल्यानंतर बाळूमामा त्या ठिकाणी मुलाला म्हणतात, संतांमध्ये येऊ संतांमध्ये तेवढी ताकदच आहे. मित्रांनो ऐका, संतांमध्ये तेवढी ताकदच आहे. मुखम करोती वाचारम संघो लंघायते गिरी, एवढी ताकद आहे. म्हणजे मुक्यांना सुद्धा ते बोलायला लावू शकतात, पांगळ्यांना सुद्धा ते चालायला लावू शकतात. जर संतांची कृपा झाली नसती. आणि त्या ठिकाणी मामा त्याला म्हणतात, हे भग, मी तुला दृष्टी देतो. मित्रांनो, त्या ठिकाणी मामा त्या बाळाला म्हणतात, ए भग, मी तुला दृष्टी देतो, पण ज्या वेळेस तुला दिसू लागेल पण ज्या वेळेस तुला दिसू लागेल ना, दिसायला लागल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा तू माझ्या पाठीमागे धावायचे, पळायचे माझ्या पाठीमागे आणि मला शिवायचं, तरच तुझी दृष्टी टिकेल, अन्यथा तुला दृष्टी राहणार नाही. मित्रांनो, बाळूमामांनी त्या बाळाला एक सांगितलं सगळ्या माणसांदेखत की तुला दृष्टी आल्या आल्या तू माझ्या पाठीमागे माझ्या पाठीमागे धावायच्या आणि मला तू शिवायचं, तर तुझी दृष्टी शेवटपर्यंत टिकेल, असे सांगितले. ठीक आहे, त्या मुलाने मान्य केले आणि ठरल्याप्रमाणे मामांनी भंडारा घेतला आणि त्यांच्या अंगावर टाकला. मित्रांनो, काय माझ्या मामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे हो.
भंडारा टाकल्याबरोबर त्या मुलाला दिसायला लागलं, स्पष्ट दिसायला लागलं. आणि मामांनी त्याला सांगितले आणि मामांनी त्याला सांगितले मित्रांनो मित्रांनो स्पष्ट दिसायला लागल्यानंतर मामांनी त्याला सांगितले होतं, जसं तुला दिसू लागेल तेव्हा तू माझ्या पाठीमागे पळायचे आणि मला पहिल्या आणि मला पहिल्यांदा शिवायचं. मुलाला दिसायला लागल्याबरोबर तो मामाच्या पाठीमागे पळायला लागला, मामांना शिवण्याचा प्रयत्न करू लागला, मामांना शिवण्याचा प्रयत्न करू लागा लागला. मला सांगा मित्रांनो, ह्याला धरायला एवढं सोपं आहे का? मित्रांनो मला सांगा, ह्याला धरायला एवढं सोपं आहे का हो? अहो, ज्याच्या सत्तेने संपूर्ण दुनिया चाललेली आहे, शरीर हे शरीर कोणाचे असत्य आपण ऐकतो, बोलतो, चालतो, कोणाच्या सत्तेमुळे? त्या भगवंताच्या सत्तेमुळे. लक्षात ठेवा मित्रांनो, भगवंत आहे तरच सर्व जग आहे मित्रांनो. म्हणून बोलतो मी, भगवंताला चांगल्या पद्धतीने आपल्या मनात ठेवा मित्रांनो. त्या भगवंताला पकडणं सोपं आहे का एवढे? मित्रांनो, त्या भगवंताला पकडणे एवढं सोपं आहे का? ज्या वेळेस तो मुलगा मामांच्या पाठीमागे धावू लागला, त्यांना पकडण्याचा, धरण्याचा, त्यांच्या पाठीला स्पर्श करण्याचा अत्यंत त्याने प्रयत्न करू लागला, पण तो मुलगा त्या ठिकाणी असमर्थ झाला मित्रांनो. आणि मामांनी त्याला सांगितल्याप्रमाणे, जर तू माझ्या पाठीला शिवले, जर तू मला पाठीला शिवले नाही तर तुझी जास्त वेळ दृष्टी टिकणार नाही मित्रांनो, असं मामांनी सांगितलं होतं. मग बाळूमामांनी पुन्हा भंडारा त्याच्या अंगावर टाकला आणि परत तो आंधळा झाला. मित्रांनो, ही आपल्या मामांची शक्ती होती. आणि तुमच्या मनामध्ये अशी मित्रांनो असं तुम्हाला वाटलं असेल की मामांना तुम्ही मामांच्या तुमच्या मनामध्ये असं आलं असेल की मामां आला असेल की मामांनी त्याला दृष्टी दिली होती, ती कायमची द्यायची नाही ना, मतलब म्हणजे कायमची द्यायची ना, परत त्याला आंधळं करण्याची काय गरज आहे असं तुम्हाला वाटत असेल मित्रांनो, तर लक्षात ठेवा मित्रांनो, त्या ठिकाणी मामाने तिथल्या जमलेल्या सर्व लोकांना सांगितलं सांगितलं मित्रांनो, भगवान जो करतो असतो ना आपल्या जीवन आपल्या जीवनामध्ये मित्रांनो मित्रांनो असं सांगितलं की भगवान जो आपल्या जीवनामध्ये करत असतो ना मित्रांनो, आपल्या स्वतःच्या हितासाठीच करत असतो. ध्यानात ठेवा मित्रांनो, ध्यानात ठेवा, भगवान जो करतो तो आपल्या हितासाठीच करत असतो. जीवनामध्ये जे का बऱ्या वाईट गोष्टी होतात ना मित्रांनो, आपल्या चांगल्यासाठीच होतात, हे लक्षात असू द्या. आणि मित्रांनो, मामाने सांगितले की तर मी याला दृष्टी दिली असती तर याच्याकडून सात खून होणार होते, हे मला आधीच समजलं होतं. मित्रांनो, बाळूमामाची शक्ती बघा मित्रांनो, जर बाळूमामांनी त्याला दृष्टी दिली असती तर त्याने सात खून केले असते.
त्यामुळे हा आंधळाच बरा आहे. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जे काय घडतं, आपल्या जीवनामध्ये जे काही देव आपल्याला करायला लावतो ते आपल्याला चांगल्यासाठीच ध्यानात चांगल्यासाठीच करायला लावतो हे ध्यानात ठेवा. याच्यामध्ये त्याचा काही फायदा तोटा नसतो मित्रांनो. म्हणून देवाने जीवनात आपल्याला जसं ठेवलं आहे, म्हणून मित्रांनो जीवनामध्ये आपल्याला देवाने जसं ठेवलं आहे तसेच बरे आहे याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, तुमचं प्रेम आहे, तुमची भक्ती आहे म्हणून लक्षात ठेवा. आणि म्हणून जीवनामध्ये काही गोष्टी आपल्या भाग्यात असतात तर काही गोष्टी आपल्या भाग्यात नसतात. याचं वाईट कधी याचं वाईट कधी वाट घ्यायचं याचं वाईट वाईट कधी वाटून घ्यायचं नाही मित्रांनो. पण मित्रांनो, एका गोष्टीमध्ये भाग्य आपण निश्चित समजावे. ज्या वेळेस आपल्या जीव जीवनामध्ये संत महात्मे भेटतील आणि खरं तर मामा आपल्या जीवनामध्ये भेटले आहेत, त्यामुळे भाग्य आपलं उदयाला आलेले आहे मित्रांनो. असं म्हणण्यात काय खरं आहे हे तुम्हालाच आता ठाऊक आणि मला ठाऊक मित्रांनो. मित्रांनो, यापुढील भाग म्हणजे कीर्तनाचा भाग त्यांना अजून संपलेला नाही आहे. मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे, ते सगळ्यांनी वाचा. आणि जो कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल, बाळूमामाचे भक्त कोण नवीन असेल तर बाळूमामाची अशीच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा कमेंट करा मित्रांनो. बाय. चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.